नमस्कार, मी संतोषकुमार इंगळे, वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आहे. अक्कलकोट दोनशे पन्नास विधानसभा मतदारसंघ या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी या पक्षातर्फे उमेदवारी मिळाली आहे आणि फार जोरात आमची तयारी चालू आहे. आज दिवसभर गावभेटीचा दौरा चालू होता. अतिशय उत्तम असा प्रकार मिळतोय आणि फार सुंदर चालू आहे सर्व काही. भूमिका अशी आहे, अक्कलकोट तालुक्यामध्ये बेरोजगारीचा फार मोठा प्रश्न आहे, पाण्याचा फार मोठा प्रश्न आहे, वैद्यकीय प्रश्न आहे. अक्कलकोट तालुक्यामध्ये प्रश्नाची फार मोठी लाईन आहे, लिस्ट आहे. किती प्रश्नावरती बोलावं आणि काय किती बोलावं, आता मोठा प्रश्न आला, हाच मोठा प्रश्न आहे. तर पक्षाची अशी भूमिका आहे, मी उमेदवार म्हणून जर निवडून आलो, निवडून येणारच, आल्याच्या नंतर सर्वच राजकीय पक्षांनी पाण्यावरती अक्कलकोटमध्ये राजकारण चालू आहे. मी असं ठरवलं की त्या पाण्यावरती जो राजकारण चालू आहे त्याच्यावर आपण न बोलता जे पाणी पाणी या लोकांनी आणलेलं आहे त्याचं व्यवस्थित मॅनेजमेंट केलं आपण तर अक्कलकोटवासी सुखी होतील असं माझं मत आहे. दौऱ्यामध्ये सातत्याने हे प्रश्न मांडत आहे. अक्कलकोटला एम I D C आहे, त्या एम I D सीचं वेल डेव्हलप केलं पाहिजे आपण, तिला पुनर्जीवित केलं पाहिजे. आणि अक्कलकोटचा बेरोजगार जो अक्कलकोटचा तरुण आहे तो बाहेरगावी जातोय. अक्कलकोट शहरामध्ये, अक्कलकोटच्या खेड्यामध्ये आज अक्कलकोट तालुका हा सिनियर सिटीजनचा तालुका झाला आहे असं भासतंय. तर हे कुठंतरी थांबवण्यासाठी आपण अक्कलकोटला नवीन उद्योगधंदे आणले पाहिजे. मी सातत्याने हेच मांडत आहे की अक्कलकोटचा तरुण बाहेर नाही गेला पाहिजे, तो इथेच थांबला पाहिजे. त्यासाठी नवीन उद्योगधंद्याची पुनर् आपण इथं आखणी केलं पाहिजे, नवीन उद्योगधंदे चालू केलं पाहिजे. आणि हे होऊ शकतंय, होऊ शकत नाही असं बिलकुल नाही, शंभर टक्के होऊ शकतं. ह्या गोष्टीवर माझा भरोसा आहे. इथल्या तरुणांनी माझ्यावरती तो भरोसा ठेवला पाहिजे. मी शंभर टक्के ते करून दाखवेन. महिलांची सेफ्टी हे हे विषय आहेत. मी असं नमूद करू इच्छितो, इथं अक्कलकोट तालुक्यामध्ये ही फार चांगली गोष्ट आहे. अजून तरी माझ्या कानावरती नाही आली की महिलांचं शोषण इथं झालेलं आहे किंवा दुसऱ्या आणखीन काय घटना घडल्या. ते टचवूड स्वामी समर्थांची एरिया आहे, स्वामी समर्थ देवस्थानांची एरिया आहे, तर तशी गोष्ट अजून माझ्या कानावरती पडलेली नाही आहे. परंतु महिला सक्षमीकरणाचा जो विषय आहे तिथं आपण गृहउद्योग चालू करू शकतो, महिलांच्या हाताला काम मिळायला पाहिजे, एम एस एम ईचे व्यवसाय चालू करू शकतो. ह्या सर्व गोष्टी माझ्या प्लॅनिंगमध्ये आहेत. फक्त विषय तोच येतोय की मोका मिळाला पाहिजे. ज्यावेळेस आपण सत्तेत असतो ह्या गोष्टी करण्यात फार सोप्या होऊन जाते. म्हणून मी इथल्या महिला वर्गांना, माझ्या बहिणी भगिनींना आणि तरुण वर्गांना परत परत आव्हान करतो, बाबांनो एक वेळेस चान्स द्या, ह्या सर्व गोष्टी मी सोडून दाखवतो. प्रश्न आणि बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर ह्याच्याबद्दल मी आवर्जून बोललो ना तुम्हाला. ह्या सर्व गोष्टीवरती कंबाईन आपल्याला काम करावं लागेल आणि हे करत असताना इथल्या नागरिकांना, इथल्या तरुण वर्गांना, तरुणींना सोबत घेऊन त्यांना एक विश्वास दाखवून हा होणारा आमदार आमचा आहे, आमच्यातलाच एक आहे. जोपर्यंत ही गोष्ट मी त्यांच्यापर्यंत पोचू शकणार नाही, त्या त्या गोष्टीचा त्यांना भरोसा येणार नाही, तोपर्यंत ते माझ्यासोबत येणार नाहीत. म्हणून मी सांगतो की माझ्या मुवमेंटमध्ये तुम्ही या. ही मुवमेंट चालवतोय आपण, एक अवेअरनेस फैलावतोय की ही गोष्ट एकदा तरुण वर्गाने हातात घेतली, मी त्यांच्यासोबत आहे, ते माझ्यासोबत आहे, आम्ही सर्वांनी मिळून ही गोष्ट तडीस नेली. ह्या ज्या गोष्टी आहेत, जे अवैध काम आहे, मटका आहे, दारू आहे, कर्नाटक सीमेवरचे ज्या प्रश्न आहेत, ते शंभर टक्के नेटाने आम्ही त्याला त्याचा सामना करू. ज्यावेळेस आम्ही सत्तेत येऊ त्या गोष्टीतला तुम्हाला फरक कळेल, फरक जाणवेल आणि शंभर टक्के काम करू त्याच्यावरती. त्याच्याबद्दल म्हणजे गुन्हेगाराला माफी नाही. माझ्या दृष्टिकोनातून जसं मी पनवेल, मी न्यू मुंबईमध्ये राहतो, तर नवीन मुंबईसारखा मी अक्कलकोट बघतोय माझ्या नजरेत. जर मला चान्स मिळाला तर बंधूंनो शंभर टक्के मी करून दाखवेन. ही मुलाखत रात्री साडे अकरा वाजता मी देत आहोत. ज्येष्ठ प्रचाराची दौरा ही धाव भागदौड चालू आहे. पण मी परत एकदा तुम्हाला सांगतो, अक्कलकोट विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडी ह्या पक्षाकडून मी उभा आहे. माझं चिन्ह आहे गॅस सिलेंडर. गॅस सिलेंडर या चिन्हावरती प्रचंड बहुमतांनी तुम्ही मला निवडून द्याल ही अपेक्षा आहे आणि मला विश्वास आहे तुम्ही मला निवडून द्याल आणि आपण सर्वांनी मिळून अक्कलकोट तालुक्याचा विकास करूया. नमस्कार, जय हिंद.